नमस्कार, Gramprabha चोवीस तासच्या बातमीपत्रात सर्वप्रथम सर्व दर्शकांचं स्वागत. स्थानिक पाटणी चौक येथे शिवसेनेने केले निषेध आंदोलन. वाशिम शिवसेना पक्षनेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब हे महाराष्ट्राचे कट्टर शिवसैनिक, लाडक्या बहिणी व महाराष्ट्रातील सर्व सामान्य जनतेचे आधारस्तंभ, प्रेरणास्थान आहे. उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब गोरगरिबांचे कैवारी असून ते नेहमी सर्वसामान्य माणसाच्या हिताचे निर्णय घेत असतात. मात्र कॉमेडियन कुणाल कामराने राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर विडंबनात्मक टीका केली आहे. त्याने त्याच्या मुंबईतील एका कार्यक्रमात राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केली. त्यांच्यावर विडंबनात्मक गाणं तयार करून शिंदेसाहेबांची बदनामी केली आहे. या व्हायरल गाण्यामुळे वाशिम तालुक्यातील सर्व पदाधिकारी, लाडक्या बहिणी, शिवसैनिक यांच्या भावना दुखावल्या आहेत. परिणामी तालुक्यातील शिवसैनिक व लाडक्या बहिणीच्या भावनांचा उद्रेक होऊ शकतो. कॉमेडियन कुणाल कामरा विरुद्ध गुन्हा दाखल करा अशी मागणी यावेळी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्याकडून पाटणी चौक येथे जाहीर निषेध करण्यात आले आला आहे. आमदार भावनाताई गवळी यांच्या मार्गदर्शनात जिल्हाप्रमुख विजय खानजोडे, वाशिम तालुका प्रमुख प्रकाश महाले यांच्या नेतृत्वात आंदोलन करून कुणाल कामराचा जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.